आणि आपापली काळजी घ्या.
बाबा बाबा सारखं मागा.
सर्व संत महंताच्या हस्ते व संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन या कार्यक्रमाचं होते.
ए मोबाईल, ए मोबाईल सरक पाठी मागा.
नंतर
ए मोबाईल,
आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज तथा महात्मा ज्योतिबा फुले तथा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व प्रतिमेचं पूजन आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या शुभ हस्ते होत आहे.
ए सरक पाठी मागा.
कृपया सर्वांना विनंती, स्टेजजवळ व्यासपीठाजवळ जेवढी मंडळी त्यांनी बाजूला व्हा.
ए सरक पाठी मागा, सरक. ए फोटो दिसू दे, ए फोटो दिसू दे सगळे.
अतिशय नयनरम्य सोहळा आणि आपल्या समाजाच्या न्यायाकरता एक कुठेतरी एक आपली जागा असावी म्हणून एक सामाजिक कार्यालय या ठिकाणी आपण तयार केलेलं आहे.
ए टी शर्ट,
या
ए केशव पाठीमागे सर्कलला सगळ्याला.
उदय थोडं पाठीमागे, थोडं.
उदय उदय
सर्वांना हा सुवर्ण क्षण आपल्या प्रत्येकाच्या मोबाईल मध्ये घ्यावा वाटतो, परंतु आता ज्यांना शक्य ते घ्या, परंतु गडबड कोणी करू नका.
राम पाटील आहे, उदय मोबाईल घे मागा.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, एक मराठा, जय भवानी, जय भवानी. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा. मान्य आहे. त्यामध्ये गडाचे मठाधिपती महंत गुरुवंद्य प्रेममूर्ती शिवाजी महाराज हो
राम पाटील
महाराज यांच्या आणि लक्ष्मण महाराज यांच्या उपस्थितीमध्ये आज छत्रपती भवनचा या ठिकाणी शुभारंभ होत आहे.
DK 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 okay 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 DK DK okay
सर्व वारकरी संप्रदायातील संत महंत मंडळीला विनंती आहे, आपण आपल्याकरता खुर्च्या ठेवलेल्या आहेत, त्या खुर्च्यावरती आपण बसावं. छत्रपती भवन याचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी आदरणीय दादांच्या उपस्थितीमध्ये आणि पूजनीय महंत श्री क्षेत्र नारायणगडाचे मठाधिपती आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान शिवाजी महाराज यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी झालेला आहे. सर्वांना विनंती आहे की समोरचे खाली बसा.
DK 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 DK.
चला, सर्व आजूबाजूला उपस्थित असलेल्या बांधवांना विनंती आहे, काही क्षणामध्ये आपण ज्या क्षणाची बऱ्याच दिवसापासून आतुरतेनं वाट पाहत होतात तो क्षण अगदी समीप येऊन ठेपलेला आहे.
भैया मागा सरक, मागा सरका, सरका माग, सरका माग.
आपल्या समाजाचं कार्य करण्याकरता एक सामाजिक कार्यालय आपल्याला पाहिजे होतं, त्या आपल्या स्वप्नाची पूर्तता या ठिकाणी होत आहे. आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान.
सर्वांनी बसून घ्या. सर्व महाराज मंडळीला विनंती, आपण खुर्चीवरती स्थानापन्न व्हावं.
मागे घे, मागे घे, ए, ए, आवाज नको करू.
आज आपण ज्या क्षणाची बऱ्याच दिवसाची वाट पाहत होता तो सुवर्ण क्षण आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या नयनरम्य दृष्टीने आपल्याला बघायला मिळतोय. सगळ्याच्या पवित्र उपस्थितीमध्ये आज आपल्या स्वप्नाची पूर्तता आज झालेली आहे.
श्रीराम भाऊ मागा.
मनोज दादा, आदरणीय पूजनीय हरिभक्ती परायण प्रेममूर्ती गुरुवर्य शिवाजी महाराज श्री क्षेत्र नारायणगड तथा पूजनीय हरिभक्ती परायण.
ST मधून धनगरांना आरक्षण देऊन येऊ आमदारांना आणि मंत्रालयामध्ये घटना घडली.
कशाने उड्या मारल्यात?
मंत्रालयाच्या जाळी, सुरक्षित जाळी त्यावरती आमदारांनी.
हो, अच्छा अच्छा, हा, फक्त जीवाची काळजी घ्यावी. आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे बाबा. मला वाटलं उडी मारली म्हणजे कोणी, मी जसं मराठा समाजालाही सांगतो की कोणी आत्महत्या करू नका, आरक्षण घेतल्याशिवाय आपण सोडणार नाही. तसंच हे आदिवासी बांधवांनी बी स्वतःच्या जीवाला काही इजा होईल असं काही करू नका. आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, आंदोलन केलं पाहिजे. धनगर बांधव करतोय, मराठा करतोय, गोरगरीब दुसऱ्याही समाजाचे आंदोलन करतायत. आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, त्यांनी करावा, फक्त त्यांच्या जीवाची काळजी घेऊ. परंतु त्यांना काय वाटलं असेल आदिवासी बांधवांना हे आमच्या ताटातलं खायला लागले असं काही असेल, हो ना. आमदारच ते, त्यांच्या मनाला काय वाटलं असेल की आमच्या ताटात येऊन खातेत की काय, आमच्या ताटातलं आरक्षण घेतेत की काय, असं त्यांना वाटलं असेल म्हणून ते आंदोलन करत असेल. आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, ते तर केलंच पाहिजे. नाही, ते सामाजिक कार्यालय म्हणून फक्त उभा केलंय. हे समाजाच्या खूप अडचणी आहेत, म्हणजे सगळ्या जाती धर्माच्या, नुसत्या मराठाच म्हणून नाही, सगळ्या जाती धर्माच्या प्रचंड अडचणी आहेत आणि सांगायला आधार नाहीये, त्यांना जायला आधाराची जागा नाहीये. कोणीतरी आपल्या प्रश्नाचा वाली झाला पाहिजे, कोणीतरी आपल्या न्यायाच्या बाजूने उठलं पाहिजे. अनेक प्रश्न आहेत, महिलांचे आहेत, मुलींचे आहेत, शाळेतल्या विद्यार्थ्यांचे आहेत, मुलांचे प्रश्न आहेत शाळेतले, कोणाचे नोकऱ्याचे आहेत.
काहींना घेतलं जात नाही, काहीला घेतलेलं असून काढून टाकलं जातं, काहींच्या निवड झाल्यात घेतलं जात नाही, काहीच्या आरक्षणाचे प्रॉब्लेम आहेत, काहीच्या आरक्षणाचे नसून पण आहेत, काहीच्या दवाखान्याचे प्रॉब्लेम आहेत, खोटे काही केसेसचे प्रॉब्लेम आहेत, लोकांच्या बांधाचे प्रॉब्लेम आहेत, कोणाच्या शेताचे प्रॉब्लेम आहेत, कोणाचे शेती मालाचे आहेत, अनुदानाचे आहेत, कोणाच्या कर्जाचे आहेत, अनेक अनेक अडचणी आहेत, कोणाच्या दवाखान्यात संकट आहेत, कोणाला बघितलं जात नाही, काही अधिकारी करत नाहीत, काही अधिकारी करतायत. इथं अनेक प्रश्न आहेत. हे फक्त सामाजिक समस्या सोडवण्यासाठी कार्यालय उभा केले, कारण हे राज्याचं सेंटर म्हणून आपण सगळ्यांनी इथं मराठ्यांनी सुद्धा इथं राजकारण केलं जाणार नाही. इथं मराठ्यांच्या गरीब शेतकऱ्यांपासून, मजुरांपासून, नेत्यांपर्यंत सुद्धा येऊ शकतो त्यांच्या सामाजिक अडचणीसाठी. राजकीय अडचणीसाठी इथं काहीही बोललं जाणार नाही, त्यांनी ही पायरी चढायची सुद्धा नाही. इथं कोणीच, इथं सगळे काम सामाजिक होणार आहेत आणि जितकं त्यांच्याकडून काय अर्ज येईल त्याच्यावरती तातडीनं निर्णय घ्यायचं काम, त्यांना सोयीला त्यांचं काम लावायचं काम आम्ही करणार आहे. प्रयत्न आम्ही 100% करणार आहे, कारण त्यांना कुठेतरी आधार पाहिजे ना. आधार म्हणून या राज्यातल्या समाजाच्या जनतेच्या मराठ्यांच्या पाठीशी हे कार्यालय ताकदीनं उभं राहणार, ताकदीनं उभं राहणार. होईल नाही होईल, परंतु प्रयत्नाला आम्ही कमी पडणार नाही. समोरच्या त्यांच्या प्रश्नासाठी समोरच्याला सळो की पळो केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. या राज्यात खूप अडचणी आहेत, खूप प्रश्न आहेत, ते कोणाला सांगावं सुद्धा कळत नाही. म्हणून आम्ही काही महिलांचा स्टाफ ठेवणार आहेत आणि काही पोरांचा. तिथे ते कामं घेतील. मी तर 8 दिवसातून एकदा तर किमान 100% दिवसभर इथं बसणार, 100%. परंतु जे जे आहे ते ते लगेच कामं करतील, नाही झाले 1-2 दिवसात कळणार, पण एक आधार जो म्हणतो ना तो गरजेचा होता. जी आपण माणुसकी जिवंत आहे का म्हणतो ना, तर ती कुठेतरी एक माणुसकीचा दृष्टिकोन समोर ठेवून एक आधार लोकांना गरजेचा होता. लोकांचं गरिबांचं म्हणणं होतं आम्हाला कोणी वाली नाही. बोलता बोलता ग्रामीण भागात बोललं जातं, आमचा कोणी वाली नाही ना, मग आम्ही ह्यो राजकारणी मोठा केला, त्यो मोठा केला, किंवा ह्यो उद्योगपती मोठा केला, त्यो केला, पण आम्हाला वालीच कोणी नाही. इथं श्रीमंत मराठ्यांपासून गरीब मराठ्यांपर्यंत कोणावरही अडचण आली तर सोडवायला हे कार्यालय उभं राहणार. मग तो राजकारणी असन, तो बिल्डर असन, तो कॉन्ट्रॅक्टर असल, तो व्यावसायिक असल, तो हॉटेल चालवणारा, टपरी चालवणारा असल, शेतकरी असन, वावता आणणार असन, बांधावरचा असल, ऊस तोडणार असल, कोणताही गरीब असो, त्याच्या सुखादुखात त्याला सहकार्य करण्याचं काम या भवनातून आम्ही करण्याचा 100% प्रयत्न करणार आहे, 100%. आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना, कारण याला आम्ही शक्यतो नावच देणार आहेत आता की जनतेच्या न्यायाचा दरबार म्हणून छत्रपती भवन, जनतेला इथून कसा न्याय देता येईल हे काम आम्ही या ठिकाणाहून करणार.